नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अबोली काहीच खायला तयार नसते, त्यामुळे तिला पौर्णिमा समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु ती म्हणते की नाही, माझी अजिबात इच्छा नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, हे बघ, तुला लढायचं आहे ना तर त्यासाठी अंगात ताकद तर हवीच ना. परंतु अबोली काही ऐकायला तयार नसते. इतक्यात मात्र तिथं अंकुश येतो आणि आता अंकुश सुद्धा अबोलीला समजवण्याचा प्रयत्न करतो. आपली आजी काय म्हणते, जिंकण्यासाठी शक्ती, युक्ती आणि भक्ती ह्या गोष्टी लागतात की नाही? तेव्हा अबोली म्हणते हो बरोबर आहे. तेव्हा मात्र आता अंकुश तिला एक्सप्लेन करून सांगतो की भक्ती म्हणजे देवावरचा विश्वास, तो तर तुझा आहेच, आणि युक्ती म्हणजे तर पुढे आता लगेचच अबोली म्हणते की शत्रूच्या डोक्यामध्ये जे काही चालू आहे त्याची आपल्याला सगळी कल्पना असणं. तर पुढे आता अंकुश म्हणतो आणि मग शक्ती म्हणजे, तर तेव्हा आता अबोली म्हणते की मनगटातली ताकद आणि ती कशासाठी येते की अन्न खाल्ल्यामुळेच, हे मात्र आता तिच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कोर्टामध्ये इकडे अबोलीवर आरोप लावला जातो की तूच केला आहे काकांचा खून. तेव्हा अबोली नकार देते. तर मात्र आता विरोधा पक्षातले वकील म्हणू लागतात की आमच्याकडे असा एक I witness आहे आणि तो कोण आहे हे बघण्यासाठी आता सगळेजण आतुर असतात. तेव्हा मात्र तो आता अबोलीचा जुनाच आरोपी असतो आणि तो म्हणू लागतो की मी बघितलेला आहे स्वतःच्या डोळ्याने अबोलीने हा खून केला आहे. तेव्हा अबोली म्हणते, जो आपल्या आईचा खून करू शकतो तो मी निर्दोष आहे का खुनी आहे हे कसं काय ठरवू शकतो? आणि त्यामुळे आता ती कोर्टाला विनंती करते की मी स्वतः सिद्ध करेल की मी दोषी आहे की निर्दोष आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.